नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी स्नॅक्स रेसिपी, केळ्याचे वेफर्स. त्यासाठी इथे मी ही जी मद्रास केळी मिळतात ती घेतलेली आहेत. आता ही आपण कट करून घेऊया. पहिल्यांदा याची साल काढून घेऊया. पिलरने याची जमतील तेवढी सालं काढून घ्यायची. इथे मी केळ्याची साल व्यवस्थित काढून घेतलेली आहे. पिलरने परत एकदा फिरून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित एकदम संपूर्ण साल निघते. आता आपण याचे वेफर्स बनवून घेऊया. आता हा कचरा बाजूला ठेवूया. इथे मी एक कटर घेतलेला आहे, त्या कटरच्या साहाय्याने आपण चिप्स काढून घ्यायचे. अशा पद्धतीने चिप्स काढून घ्यायचे. आता आपण असे चिप्स काढून घेऊया आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवूया. आता इथे मी कढईमध्ये खोबरेल तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. इथे वाटीत थोडं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. चमच्याने ढवळून घेऊया. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, चिप्स टाकूया. आता हे थोडेसे फ्राय झाले की आपण जे मिठाचं पाणी बनवलंय ते थोडं थोडं टाकायचं. लो टू मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहे. जसे जसे तळत जाणार तसा त्याचा कलरसुद्धा येलो होतो. आता हे जे बुडबुडे येत आहेत ते थांबले की आपण हे काढून घ्यायचे. आता पूर्णपणे थांबलेले आहेत, आपण काढून घेऊया.
मस्त छान येलो कलर आलेला आहे. एका वेळेला जास्त प्रमाणात न घालता थोडे थोडे टाकायचे. आता आपण थोडा गॅस बारीक करूया आणि डायरेक्ट स्लायसरने टाकूया. आता गॅस मध्यम करूया. थोडं मिठाचं पाणी टाकून घेऊया. आता इथे मिठाचं पाणी टाकल्यावर जो मोठ्याने आवाज होतो तो बंद झालेला आहे. आता हे आपण क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. आता आपण वेफर्स टिश्यूवरती काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले वेफर्स तळून घेऊया. जे सर्व चिप्स मी तळून घेतलेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत. थोडे पातळ आणि थोडे जाडसर असे दोन्ही टाईपचे काढलेले आहेत. आपले केळ्याचे वेफर्स खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.